नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही स्टार प्रवाहावरील एक लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतील जुई गडकरी मुख्य भूमिकेत दिसत आहे. ही मालिका 5 डिसेंबर 2022 रोजी सुरू झाली आहे. तेव्हापासून TRP मध्ये अव्वल स्थानावर आहे. तर मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री जुई गडकरी सध्या एकाच वेगळ्याच कारणाने चर्चेत आली आहे. जुई ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. मालिकेच्या शूटिंग दरम्यान जुई घरी जाण्याची वाट पाहत असते, कारण तिची घरी 8 मुलं वाट पाहत असतात. पडद्यावरची सायली मात्र घरी मनीमाऊची आई आहे. जुईच्या घरी मांजर आणि कुत्री आहेत. रिकाम्या वेळेत जुई यांचं मांजर आणि कुत्र्यासोबत वेळ घालवत असते. तसेच त्यांचे वाढदिवस सुद्धा ती न चुकता करते. सणासुदीला त्यांचा छान नटवत असते. जुईकडे पार्शियन आणि हिमालयन मांजर आहेत. जुईच्या घरी मांजरासाठी आणि कुत्र्यासाठी कोणतेही बंधन नाही. हा जुईला प्राणी मात्राचा वारसा आई बाबाकडून मिळाला आहे. जुईचे वडील सुद्धा नाट्यलेखक असून त्यांना प्राण्याबद्दल खूप प्रेम आहे. जुईने त्या मांजराचे नाव छकुली, बंडू, बच्चू, चिंगू आणि मुन्ना असे ठेवले आहे. तसेच बाबा, माऊ, बटू ही 3 कुत्रे सुद्धा आहेत. कामाचा ताण घालवण्यासाठी जुई प्राणी मात्रावर खूप प्रेम करत असते. हेच माझे मूल बाळ आहेत असं चाहत्यांना पोस्ट करून सांगितले आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.